आताच्या घडीला शेतकऱ्यांना वीज मिळत नाही. सरकारने आठ तास वीज देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, परंतु एक तास सुद्धा अखंड वीज शेतकऱ्यांना मिळत नाही आणि त्याच्यामुळं पाऊस ही वरतून पडत नाही. जे विहिरीत पाणी आहे ते जर शेतकऱ्यांना द्यायचं तर शेतकरी देऊ शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. मागच्या काळात, मागच्या आठवड्यात मुख्यमंत्र्यांनी वीज बिलात बिलात सवलत देण्याची घोषणा केली, परंतु ही फक्त शंभर मेगावॅट पुरतं, शंभर युनिट पुरतं म-, मर्यादित आहे. बाकी एकशे एक युनिटपासून पाचशेच्या वर तर अव्वाचे सव्वा भाव वा-, वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळं ही फसवणूक सरकारने द्यायचं इकडून आणि काढायचं इकडून अशा प्रकारे वीज बिलात सवलतीच्या नावाने केलेलं आहे. त्यामुळं एकीकडे सरकारला, सरकार शेतकऱ्यांना सांगते की तुम्हाला मोफत वीज देतं, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना वीज मिळत नाही. अतिशय भयानक स्थिती ग्रामीण भागात आहे आणि वीज बिलात सवलत शंभर युनिटच्या आतमधल्यानं दिली. शंभर युनिटच्या लोक अतिशय मोजके आहेत. खऱ्या अर्थानं पाचशे युनिटच्या वर, तीनशे युनिटच्या वर सवलतीची आवश्यकता आहे, परंतु सरकारने याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भाववाढ केलेली आहे.
अहिल्यानगर अहिल्यानगरमध्ये बनावट जी आरच्या आधारावर जिल्ह्यात तब्बल सात कोटी रुपयांची विविध विकास कामं करण्यात आले.
सात कोटी सात कोटीचं बनावट जी आर.
कशाचे?
मुद्दा असा आहे सर की सरकारने जी आर जे आहेत ते खोटे काढलेले आहेत आणि
अहिल्यानगरमध्ये
एक जी आर काढण्यात आला होता, मग नंतर कळलं की तो जी आर फेक होता.
त्यामधून सात कोटीच्या जवळपास कामं खोटी झालेली आहेत. असं.
हे पहा, परवा सभागृहात सुद्धा झालं, खोटं पत्र देऊन खोटी कामाचं पत्र दिलं गेलं प्रसाद लाडांचं. हे राज्यच फसवणाऱ्यांचं आहे. हे फक्त एका ठिकाणी नाही, काही ठिकाणी माझ्याकडे प्रकरण असे आलेले, खोटे शिक्के मारलेले आहेत. इथं या मुंबईचे प्रकरण आहे, जवळपास साठ कोटी रुपयाच्या कामाचे मी डिटेल्स त्याचे घेतोय. कोर्टाचे खोटे शिक्के मारलेले एका अधिकाऱ्यानं आणि त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करायच्या ऐवजी प्रमोशन मिळालेलं आहे. म्हणजे आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खाते अशा प्रकारची या राज्याची स्थिती आहे.
सर, आपण संभाजीनगरमधल्या
पुण्यामध्ये महात्मा गांधींच्या पुतळ्यावरती कोयत्याने वार करण्यात आलेला आहे. महात्मा गांधींच्या पुतळ्याचं विकृतीकरण करण्यात संभाजीनगरमध्ये सर.
संभाजीनगरमधल्या बाल सुधारगृहात मुलींचं शोषण होत होतं, मुलींसोबत योग्य वागणूक बाल सुधारगृहात होत नव्हती तुमच्या संभाजीनगर.
हे पहा, संभाजीनगरात ज्या मुली, नऊ मुली त्या वसतिगृहातून निघून गेल्या होत्या, आता त्याला पळून गेल्या म्हणतील, परंतु त्या निघून गेल्या होत्या तिथल्या वर्तणुकीमुळं. एक मुलगी तर अक्षरशः रस्त्यावर भीक मागत होती, ती सापडलेली आहे, जी हरवली होती ती. आणि त्या मुलींच्या तक्रारी जर बघितल्या तर मला असं वाटतं अंगावर शहारे येतील अशा प्रकारची स्थिती आहे. सरकार नुसतं निवेदनं करतंय, परंतु सरकार कोणती कारवाई करत नाही. मला असं वाटतं येणाऱ्या काळात आजच एखाद्या मुद्द्याच्या माध्यमातून सरकारला या प्रकरणावर कारवाई करायला भाग पडू.
मराठी मराठी भाषेसाठी लढणाऱ्यांची तुलना आशिष शेलारांनी काल पहलगाम मधल्या आतंकवाद्यांशी केली.
मला असं वाटतं जे पहलगामचे आतंकवादी कुठे अजून माहिती नाही. सरकारने मोठा गाजावाजा केला, परंतु मराठी भाषा आणि पहलगामची अतिरेकी याची जर आशिष शेलार अशा पद्धतीनं बरोबरी केली असेल तर मला वाटतं ही प्रवृत्ती अतिशय सरंजामी प्रवृत्तीचे दहशतवादी वृत्ती आहे. या वृत्तीचा आम्ही निषेध करतो.
पुण्यात पुण्यात गांधींच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे.
पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की श्रेयवादासाठी मेळावा घेतला ठाकरे बंधूंनी.
कोयत्याने गांधींचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला.
तर पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की श्रेयासाठी.
हे पहा, महात्मा गांधींचा पुतळा, महात्मा गांधी या नुसते देशाचे नव्हे तर त्यांना राष्ट्रपिता म्हटलं जातं आणि जगामध्ये त्यांचं कार्याचा मला असं वाटतं दखल सगळ्या जगाने घेतली नाही आणि अशा महापुरुषाचा पुतळा सुरक्षित या राज्यात नाही. मला वाटतं राज्य काय करतंय, राज्याची कायदा कुठे आहे, सुव्यवस्था कुठे आहे, ही परिस्थिती मला असं वाटतं जनतेसमोर आलेली आहे.